विधानसभा निकालांकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे त्यात बारामतीतील लढत अधिक अटीतटीची झाल्याचे दिसून येत आहे विजयी होण्यासाठी अजित पवार यांनी आईला राजकारणात आणल्याची चर्चा सुरू आहे अजित पवार यांच्या आईला राजकारणात खेचल्याच्या आरोपावर जय पवार यांनी स्पष्टीकरण दिलं असं सांगितलं की अजितदा आईंना त्यांचं ऑपरेशन सुरू असताना त्यांच्यावरती एक शस्त्रक्रिया चालू आहे असं असताना त्यांना सगळं बाजूला ठेवून त्यांनी इथं ते मतदाना करता आणला आता मी तुम्हाला खरं ते सांगतो काल पण मी एक बाईक दिली मी त्याच्यात पण सगळ्यांना सांगितलं आमच्या आजी सगळ्यात वरिष्ठ आहेत आमच्या कुटुंबात ते स्वतःनी त्यांनी तो निर्णय घेतला बारामतीत यायचा मी आज दादांबरोबर त्यांच्या मतदानासाठी काटेवाडीत गेलेलो तिकडनं मी घरी गेलो तिथं आजींचे आशीर्वाद घेतले आणि आजींबरोबर आम्ही नाश्ता केला आणि नाश्ता करताना आजींनी मला सांगितलं की जय तिथं आमची बहीण म्हणजे पुढच्या उमेदवारांचे धाकटे बहीण आमचे सुलत बहिण मिथिला पवार पण आलेत आणि त्यांचं एक नवीन बाळ आहे तर आजींनी स्वतः निर्णय घेतला त्यांच्या घरी जायचा तर तुम्ही समजून घ्या की नेमकं काय आता आजींचे ते विचार आहेत म्हणून ते त्यांच्या घरी गेले आणि वरिष्ठ म्हणून त्यांनी आपल्याकडे यायला पाहिजे होतं तर हे काय पूर्ण जे टीका आता ते अत्यंत चुकीचे आणि मला ते कुठे पटलं नाही आणि तुम्ही आज तुम्हाला काय फोटो दिसतील आजी तिथं गेलेलं कसं लागतं कारण श्रीनिवास पवार यांनी देखील म्हटलंय की आईची तब्येत बरी नसताना तिला इथं आणणं हो योग्य नाही राजकारणात ना तिला नाही हो योग्य नाही हो कसं कस मी सारखं एक सांगतो की जेव्हा आजी आजारी झाल्या दादा त्यांच्या दौऱ्यातनं बारामतीत आले बारामतीनं त्यांनी स्वतः आजीला त्यांच्याबरोबर मुंबईला नेलं दादा तिथं हॉस्पिटलमध्ये होते आजींबरोबर सर्जरी जेव्हा झाली त्याच्यानंतर आजी मुंबई देवगिरीमध्ये दादांसोबत आणि वहिनीसोबतच अनेक दिवसापासून आहेत आणि त्यांना वाटलं की त्यांनी स्वतःने इथं यावं कारण आजींना पण माहीत नाही पुढच्या पाच वर्षानंतर जर ते त्यांना चालायला वगैरे नाही आलं तर ते त्यांना स्वतःनी आवर्जून दादांसाठी इथं येऊन त्यांचा प्रतिसाद नाही तर त्यांचं प्रेम दाखवायचं होतं काल योगेंद्र पवार यांचे वडील श्रीनिवास पवार यांच्या टोलेटा शोरूमवरती एक सर्च ऑपरेशन झालं आणि तसंच बारामतीमध्ये नटराज या देखील केंद्रावरती सर्च ऑपरेशन झालं मात्र असं आसा असताना आसा केवळ एकाच ठिकाणी सर्च ऑपरेशन केल्याचा पाऊल त्या ठिकाणी विरोधकांकडून केला जाते असं वाटतं काय गोष्टी मला कुठेतरी वाटत की आता दादांच्याच काय लोकांवरती ती कारवाई झाली दादांचा हेलिकॉप्टर पण चेक केलं इलेक्शन कमिशनचे रू रूल्स सगळ्यांनीच पाळायला पाहिजेत आणि त्यातल्या त्यात ते आपल्या इथं पण समोरच नटराजमध्ये पण तिथं सर्च झालं पण त्याचं काय मीडियात नाही आलं आणि मला कुठेतरी वाटतं की मीडियाचा गैरवापर करून दादांवरती असं टीका करणं चुकीचं श्रीनिवास पवार असं देखील म्हटले की ही जी काही कारवाई झाली या अगोदर अशी एकही एक कारवाई झाली नव्हती मात्र पहिल्यांदाच असे इलेक्शन पार पडतं या इलेक्शनमध्ये जाणीवपूर्वक राजकीय अजित पवारांच्या आले बघा तुम्ही सर्व पत्रकार आहात तुमचे पण अधिकार आहेत तुम्ही पण इलेक्शन कमिशनच्या टीमला नाही तर पोलिसांना विचारू शकता नेमकं काय झालं का त्यावेळेस मला वाटतं डी वाय एस पीनी पण ती तपाईत दिली कारण त्यांना पण सूचना आल्या की तुम्ही काय केलं म्हणजे तुम्ही मुक्काम केलंय का आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की ते इलेक्शन कमिशनची टीम तिथं कारवाईला गेली कारण त्यांना कुठला तरी तो मेसेज आला आणि तसंच मेसेज म्हणजे काय लोक देतात त्याच्यामुळे आपल्या इथं पण नटराजला तशी कारवाई झाली असं बोलला मला वाटतं की सगळेच बारामतीकर आधी बसतच पूर्ण पवार कुटुंबावरती प्रेम करतात त्यांनी ठरवलेलं होतं की लोकसभेला ताई आणि साहेब आणि साहेबांना त्यांनी तसं प्रेम दिलं आणि आता दादांचे कष्ट काम बघून यावेळेस सहानुभूती नाही तर प्रेम दादांच्या आहे काय वाटतं येणाऱ्या आता आज काही मतदान पार पाडणार यामध्ये अजित दादांचा किती मत देते त्या ठिकाणी विजयी नाही आणि गुला, गुलाल आपलाच असेल गुलाल नक्कीच आपला असेल आता सर्व आहेत तुम्हाला किती आपली येईल आपली मी आता माझ्या सगळ्या बुथ वरती तिथं भेट देतोय आपल्या सगळ्या पक्षातल्या बुथ एजंट पोलिंग एजंट सगळ्यांना भेटतोय माझं मतदान जवळची मध्ये आणि जसं मी तिथपर्यंत पोहचतील मग मला वाटतं दुपारपर्यंत माझं मतदान होईल